अंबाजोगाई शहरातील श्री अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व व्यायाम मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या राज्यस्तरीय खुल्या पुरुष एकेरी आणि 15 वर्षाखालील मुले एकेरी बॅडमिंटन स्पर्धेला गुरुवारी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रारंभ झाला. या स्पर्धेचं उद्घाटन मानवलोक सामाजिक संस्थेचे कार्यवाह अनिकेत लोहिया यांनी दीप प्रज्वलन करून केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अंबाजोगाई तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर चौहान हे उपस्थित होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून अंबाजोगाईचे पोलीस उपाधीक्षक अनिल चोरमले, अंबाजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे, बीड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवाजी सिरसाट, माजी उपनगराध्यक्ष बबन भैया लोमटे, अंबाजोगाई येथील माजी शिक्षण सभापती डॉक्टर राजेश इंगोले, प्राचार्य शिवदास सिरसाट, क्रीडा शिक्षक शिवकुमार निर्मळे, ज्येष्ठ पत्रकार अविनाश मुळेगावकर आणि संयोजक प्रवीण देशमुख यांची उपस्थिती होती. यावेळी तहसीलदार विलास तरंगे, डॉक्टर राजेश इंगोले, अनिल चोरमले, अनिकेत लोहिया, ॲडव्होकेट राजेश्वर चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर बॅडमिंटन मैदानावर मान्यवरांनी श्रीफळ वाढवून आणि बॅडमिंटन खेळून स्पर्धेला सुरुवात केली. प्राध्यापक प्रवीण दिग्रसकर यांनी स्पर्धेचं प्रास्ताविक केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन यशवंत आरसुडे यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार संयोजक प्रवीण देशमुख यांनी मानले. या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी 150 स्पर्धकांनी सहभाग घेतला. पंच म्हणून कैलास शेटे, चेतन पांडे व इतरांनी काम पाहिलं. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी रणजित लोमटे, प्रवीण देशमुख, श्रीनिवास मोरे, राहुल भैया देशमुख, नितीन कातळे, अनंत मसने, महेश लोमटे, किरण शेलमुकर, शरद लोमटे, ज्ञानेश्वर गित्ते, तुषार जोशी, संतोष कदम, राहुल राख, वसंत कांबळे, दत्ता सावंत, श्रीपाद देशमाने व इतरांनी काम पाहिलं. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गित्तेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
ही जी मंडळी आहेत, प्रवीण देशमुख असेल, रणजित चाचा लोमटे असतील, त्यांना ताकदीनं साथ देणारी आमचा जो मित्र परिवार असेल, याच्यासाठी करतो की या तरुण वर्गाला एक व्यासपीठ भेटावं, क्रीडा व्यासपीठ असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल, आणि जेणेकरून त्यांच्या या सुप्त गुणांना वाव भेटेल. आणि खरंच एकदा या दोघांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. उपस्थित सर्व खेळाडूंचं मी मनपूर्वक इथं
मला एक कला आवडते लावणी आणि खेळात आवडतं बॅडमिंटन. त्याचं वैशिष्ट्य सांगतो. लावणीचा साज हा एकमेव साज आहे त्याच्यात झाकलं सगळंच जातं पण लपलं काहीच जात नाही. आणि बॅडमिंटनचा खेळ पण असा आहे, ह्या डोंगरी झाकलं सगळंच जातं पण इथं लपलं काहीच जात नाही. कारण इथं खूप चांगले मित्र होतात. बबन भैया, कबड्डी खेळात कायम वाडावड असतो.
पण बॅडमिंटनमध्ये कधी वडावड नसते, साधाला प्रतिसाद असतो, स्नेहाला प्रतिस्नेह असतो. इतका सुंदर खेळ आहे. मन पूर्ण इन्व्हॉल्व असते. त्यामुळे 2006ला रॅकेट घेतलं होतं, पुढं काय ते सक्सेस झालं नाही बाबा. आता पोराला शिकवतोय मी बॅडमिंटन, कारण तीही तिच्या पोरीला बॅडमिंटन शिकवते. मतितार्थ समजून घ्या, इतका सुंदर खेळ आहे. कुठलाही खेळ माणसाने खेळला पाहिजे. सगळ्यांना शुभेच्छा देतो. खेळत राहा मित्रांनो, आपल्या मायभूमीसाठी खेळत राहा, आपल्या मातीसाठी खेळत राहा. जिंका, खूप मोठे व्हा. खेळाडूंना एक शेवटचं वाक्य म्हणतो की आई मी चंद्रावर जाईन, बाबांसाठी दगडगोटी आणेन, आईसाठी मामांसाठी तारे आणेन, आजोबांसाठी माती आणेन. आणि आई विचारते माझ्यासाठी, तर तो म्हणतो आई तुझ्यासाठी हा पट्ट्या परत येईल. तुम्ही खूप मोठे व्हा, पण ज्या भूमीतून गेला, ज्या मातीतून गेला त्याकडे परत पाहायचं धाडस ठेवा, परत या. सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो. आम्हाला
बॅडमिंटन स्पर्धेचं ऑफिशियल उद्घाटन झाल्याचं मी या ठिकाणी पहिल्यांदा डिक्लेअर करतो. मित्र आहेत, अनेक वर्षापासून त्यांना ह्या कोर्टवर खेळताना बघतो. या कोर्ट सुरू होण्याच्या आधी BNCचं कोर्ट होतं, तिथे असलेल्या परिस्थितीमध्ये ही सगळी मंडळी त्यांचा खेळातलं सातत्य ठेवत होती. परंतु मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचं हे मोठं बॅडमिंटन कोर्ट झालं आणि त्याला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम हे अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व्यायाम मंडळाने केलं. कारण खूपदा बघतो आपण शहरांमध्ये मोठमोठे कोर्ट होतात, फॅसिलिटी असते, पण त्याचा उपभोग घेणारं किंवा नवीन पिढी तयार करणारं फारसे नसतात. या ठिकाणी प्रवीण देशमुख, त्यांची सगळी टीम हे फक्त स्वतः खेळत नाहीत किंवा स्वतःचा खेळ आणि स्वतःची हौस पूर्ण करण्याचा प्रयत्न करत नाहीत, तर नवीन जनरेशनला ह्या खेळामध्ये आणण्याचा प्रयत्न करतात.
अंबाजोगाईमध्ये साहित्य, संस्कृती याच्यासाठी मराठवाड्यात, महाराष्ट्रात अभिमानानं आपलं नाव घेतलं जातंय. पण क्रीडा क्षेत्रात, कारण ज्या ज्या वेळेस कुठं गोंधळ होतो, कुठं काही वेगळी घटना घडते, त्यावेळेस समाजातली अशी काही मोजकी माणसं असतात की जी चांगलं सांगतात आणि चांगलं होऊन जातं. त्याच्यामुळं प्रवीण देशमुख आणि त्यांच्या ह्या टीमनं हा जो आता यज्ञ चालू केलेला आहे बॅडमिंटनचा, 5 वर्ष झाले त्यांचे अनिकेतजी मध्ये 50 वर्ष व्हावे, त्यांनीही मदतीचं आश्वासन दिलं. त्यांचं आश्वासन नसतं अनिकेतजीचं, हा त्यांचा शब्द असतो. त्याचबरोबर बक्षिसाची काही रक्कम लागली तर त्याच्यासाठी आपले बाळू सोनवणे, आमचे नेहमी मदत करणारे शिवाजीराव आहेत, प्राचार्य सर आहेत, सगळ्यांना याच्याबद्दल ह्या क्रीडा आता हा महोत्सव होऊन जाईल. आता 5 वर्ष झाले, 10 वर्ष होतील, 11 वर्ष होतील आणि प्रवीण देशमुख बॅडमिंटन आणि याचा एक महोत्सव अंबाजोगाईत असतो. आता मुंबईहून काही खेळाडू आलेले आहेत, त्यांचंही आपण स्वागत करू.
तर ही जी राज्यस्तरीय स्पर्धा आहे, बॅडमिंटन स्पर्धा आहे, राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धा आयोजित करणं, अंबाजोगाईसारख्या तालुक्याच्या ठिकाणी आयोजित करणं ही आपल्या शहरासाठी आणि तालुक्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. त्याच्यामुळं अशा मोठ्या स्पर्धा आयोजित केल्यामुळं अनेक मुलांना त्यामध्ये रुची निर्माण होते आणि त्या खेळामध्ये आणि अनेक अनेक मुलं त्यामध्ये सहभागी होतात आणि त्याच्यामधून आपल्याला काही तारेसुद्धा मिळू शकतात. तर आजकालच्या तरुण पिढीमध्ये खेळाचा आणि व्यायामाचा खूप अभाव आहे. आपण जर बघत असाल तर आजकाल शालेय जीवनापासून मुलामध्ये व्यसनाचं प्रमाण आहे. गुटखा असेल, तंबाखू असेल, पान मसाला असेल, दारू असेल, हे शालेय जीवनापासून आहे. आणि हे मोबाईलच्या युगामुळं क्रीडाचं प्रमाण मुलामध्ये कमी झालेलं आहे, म्हणजे खेळायचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि त्यामुळं मुलांमध्ये शारीरिक क्षमता कमी झालेली आहे. त्यामुळं अशा स्पर्धा आयोजित करून मुलांना, ग्रामीण भागातील मुलांना प्रोत्साहन देण्याची गरज आहे.